नमस्कार मित्रांनो, LATUR PROPERTY HUB या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पार्थ हॉटेलच्या पाठीमागे अगदी वस्तीमध्ये सातपाणी येणे लेआउट सँक्शन असलेला खुला प्लॉट, ज्याची साईज आहे 30 बाय 50. 30 फुटाचा रोड, पूर्व दिशा, सुंदर अशा लोकेशनमध्ये भर वस्तीमध्ये हा प्लॉट आहे. ओनर याची किंमत 7000 रुपये पर स्क्वेअर फूट सांगत आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर आमच्याशी संपर्क साधा आणि आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधा. आम्ही प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी कोणतेही चार्जेस घेत नाहीत. आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद.